सरकारनं मोठा दणका दिलेला आहे त्याबाबतची. महाराष्ट्रात दारू महागणार आहे. भारतीय बनावटीची विदेशी दारू आता महागणार आहे. या विदेशी दारूच्या किमतीत 1.5% वाढ करण्यात आली. हॉटेलमधील शॉपसारखी मद्याची विक्री करता येणार आहे. हॉटेलमध्ये सुद्धा आता दारूची विक्री करता येणार आहे. मात्र विदेशी दारू जी भारतात तयार केली जाते ती महागणार आहे. त्यामुळे दारू प्रेमींसाठी हा मोठा दणका म्हणावा लागेल. भारतीय बनावटीच्या विदेशी दारूच्या किमतीत 1.5% वाढ करण्यात आली. हॉटेलमध्ये सुद्धा शॉपसारखी मद्याची विक्री करता येणार आहे. कराराद्वारे भाडेतत्वावर रेस्टॉरंटला विदेशी दारू विक्रीला परवानगी देण्यात आली. हॉटेल रेस्टॉरंटमधील दारू विक्रीवर 10 ते 15% अतिरिक्त शुल्क लावलं जाईल. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा निर्णय आहे. देशी दारू 80 रुपये, 180 मिलीलिटर दारूची ही किंमत, तर महाराष्ट्र मेड लिकर 148 रुपये. कोणती दारू किती महागली आहे त्याचे दर बघतोय आपण. भारतीय बनावटीचे विदेशी दारू 205 रुपये, विदेशी दारूचे प्रीमियम ब्रँड 360 रुपये.
रिसोर्सेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं काही निर्णय घेतले. शेवटी हे राज्य सरकार आहे, उद्याच्याला वेगवेगळ्या भागातलं कशातनं आपल्याला रिसोर्सेस वाढवता येतील त्याच्यामध्ये जरा त्याच्यावरचा टॅक्स वाढवलेला आहे. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट माझ्याकडे आता मी कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन आलो आहे, मी त्याच्यामध्ये प्रेस नोट काढीन, परंतु तसं काही आणखी वेगळं काही केलं अशातला भाग नाही, पण काही त्याच्यामध्ये विक्रीचे दर वाढवले.